कदम यांच्याकडून चौकात पार्टी देण्यात येणार आहे. अरे हा, Alibag वर्सा वर्सोली येथील श्याम कदम यांनी उभारलेल्या नवीन रिसॉर्ट मध्ये आपल्या संघाला पार्टी देण्यात येणार आहे. संघ आणि त्याचे पाठीराखे.
ए बाबू, साईडला हो ना.
पुन्हा एकदा गुरु जय हनुमान वायशेत.
चल, आपली बॅग भरली का नाही? नाही, अंकित उद्या येणार आहे सात वाजता. हे हे न्यायला कधी येऊ?
मैदान क्रमांक एक वर सुपर रेड Jayesh परब यांच्याकडून श्याम कदम यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे Jayesh परब यांच्यासाठी. दत्ताराम बोंबटकर यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे Jayesh परब यांच्यासाठी सुपर रेड.
लीलाधर निर्गुण यांच्याकडून Jayesh परब यांच्यासाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. दत्ताराम बोंबटकर यांच्याकडून Jayesh परब यांच्यासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. सुपर रेड Jayesh परब. उत्कृष्ट पकडीचा नमुना मैदान क्रमांक एक वर श्री सिद्धिकृपा वाघेश्वर बोंबटकर पाडा संघाकडून Alibag लेवस पंचक्रोशीतील बेस्ट रायडर म्हणून ज्याचं नाव आहे अशा विनीतला संघाच्या बाहेर बसवण्यात बोंबटकर पाड्याला यश. उत्कृष्ट चढाई Jayesh परब. जबरदस्त पकड कुणाल निर्गुण. पूजा चव्हाण यांच्याकडून या पकडीला कुणाल निर्गुण यांच्यासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. पूजा चव्हाण. पुन्हा एकदा Jayesh. भावेश परब. जबरदस्त चढाई भावेश परब कडून. क्षणभर विश्रांती बोंबटकर पाडा संघाने पंचांकडे आवाहन केलं. Time out.
बोंबटकर पाडा संघ जर जिंकला तर पाच हजार रुपये रोख श्याम कदम यांच्याकडून देण्यात येईल आणि Alibag च्या रिसॉर्टवर स्विमिंग पूल असलेल्या गुलमोहर रिसॉर्टवर सर्व संघाला आणि पाठीराख्यांना पार्टी देण्यात येईल. बोंबटकर पाडा जर अंतिम सामना जिंकला तर स्वर्गवासी संजय बोंबटकर यांच्या पुण्यस्मरणार्थ त्यांचे चिरंजीव हार्दिक संजय बोंबटकर यांच्याकडून एक हजार रुपयाचं रोख पारितोषिक देण्यात येईल. श्री सिद्धिकृपा वाघेश्वर बोंबटकर पाडा विरुद्ध जय हनुमान वायशेत अंतिम सामना दोन हजार चोवीस पंचवीस चा पहिल्या सीझनचा पहिला अंतिम सामना, हाय व्होल्टेज सामना बोंबटकर पाडा विरुद्ध वायशेत. विनीत कल्याणची ही जबरदस्त फळी म्हणजे जय हनुमान वायशेत. Jayesh भावेश पार्थ कडवेची जबरदस्त फळी म्हणजे श्री सिद्धिकृपा वाघेश्वर बोंबटकर पाडा. आतापर्यंत फायनल बघण्यासाठी जे कबड्डी रसिक या मैदानात आहेत यांचा अत्यंत मनापासून कौतुक, खरोखर अभिनंदन सर्व कबड्डी रसिक प्रेक्षकांचे. एवढ्या थंडीत सुद्धा कबड्डी प्रेमी संघ कुठल्याही गावातला असो पण फायनल बघितल्याशिवाय जाणार नाही अशी भूमिका तुमच्या जी पिंडात आहे त्याबद्दल खरोखर मंडळातर्फे तुमचे मनापासून आभार आणि तुम्हाला मानाचा मुजरा. दरम्यान मैदान क्रमांक एक वर बोंबटकर पाडा विरुद्ध वायशेत हा अंतिम सामना चालू आहे आणि भावेश परब याची ही चढाई.
ए बाबू, या साईडला राहा ना, फक्त या साईडला राहा. इकडून चढ, इकडून चढ आणि या साईडला राहा. त्याचं डोकं येत होतं रे. जेवे आता नाही जा पण तुला
पुन्हा एकदा विनीत सहा नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईपटू वायशेत संघाचा थर्ड रेड बोंबटकर पाडा संघासाठी डुअल डायरेक्ट घेऊन आलाय Jayesh परब.
साईडला अंगावर मयूर स्वर्ग होता तो.
जबरदस्त पुश जय हनुमान वायशेत संघाचा तीन नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू.
मला फिरता नाही येत.
बेस्ट पुश,
काय म्हणजे टेबल कसा उलटावायला बांधलाय
अतिशय चांगला आणि दर्जेदार असा अंतिम सामना पाहायला मिळतो प्रेक्षकांसाठी. उत्कृष्ट पकड मैदान क्रमांक एक वर सातीरजे बोंबटकरपाडा संघाकडून. पुन्हा एकदा भावेश. आताची जी पकड झाली त्यासाठी भावेश परब याला शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे श्याम कदम यांच्याकडून.
म्हणजे समज नाही आला मला काय काय माहित. सोळाशे पैसे चोर, कॅमेरा चोर, पैसे चोर, सोना चोर.
दुर्वेश दळवी यांच्याकडून भावेश परब याला दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
काय गरज
दुर्वेश दळवी यांच्याकडून भावेश परब याला दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. श्याम कदम यांच्याकडून भावेश परब याला शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मध्यंतर स्कोर बोर्डवरचा स्कोर जर हँडल करत नसाल तर तो चालू करू नका.
तिकडे तिकडे असेल, ए तिकडे विचार दादा.
मध्यंतरानंतरचा स्कोरबोर्ड आहे जय हनुमान वायशेत नऊ गुण आणि सिद्धिकृपा वाघेश्वर बोंबटकर पाडा तेरा गुण. चार गुणाची आघाडी बोंबटकर पाडा संघाकडे आहे. अंतिम सामना दोन हजार चोवीस पंचवीसच्या पहिल्या सामन्यातील अंतिम सामना जय हनुमान वायशेत विरुद्ध सातीरजे बोंबटकर पाडा.
उत्कृष्ट प्रयत्न भावेश परब यांच्याकडून. कल्याण सात नंबर जर्सी परिधान केलेला क्रिस्टियानो रोनाल्डो सात नंबर, जय हनुमान वायशेत सात नंबर कल्याण. Kunal Nirgud. Vineet do or die raid. Third raid Bhavesh Parab. जबरदस्त रेड भावेश परब. प्रीतम खळे यांच्याकडून भावेश परब याला पाचशे रुपयाचं पारितोषिक. Game changing raid Durvesh Dalvi यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक. जय हनुमान वायशेत श्री सिद्धी कृपा वाघेश्वर बोंबटकरपाडा दहा नंबर मॅराडोना, दहा नंबर तेंडुलकर, दहा नंबर पार्थ कडवे. जय हनुमान वायशेत विरुद्ध श्री सिद्धी कृपा वाघेश्वर बोंबटकरपाडा अंतिम सामना. विनीत.
मैदान क्रमांक एक वर सुपर टॅकल शान कदम यांच्याकडून भावेशला शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. One of the best tackle, best raider Bhavesh Parab. Ram Kadam यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे भावेश परब याला. Super tackle. Amit Kadam यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे भावेश परब याला. Super tackle. Pritam खळे यांच्याकडून पाचशे आणि दुर्वेश दळवी यांच्याकडून दोनशे रुपये भावेश परब यांच्यासाठी आलेले आहेत. पहिल्यांदाच या ग्राउंडवर अंतिम सामना एवढा चुरशीचा झाला आहे. जय हनुमान वायशेत विरुद्ध श्री सिद्धिकृपा वाघेश्वर बोंबटकरपाडा.
सामना संपला, शेवटची पाच मिनिटे. अकरा बारा, बारा अकरा.
एका रेडमध्ये तीन गणेश परब, अमित कदम यांच्याकडून दोनशे रुपये, राम कदम यांच्याकडून दोनशे रुपये, मनीष दिलगुल यांच्याकडून दोनशे रुपये. सुपर रेड गणेश परब. घेऊन ये, घेऊन ये दिनेश. गणेश परब याच्यासाठी दिनेश बोंबटकर यांच्याकडून पाचशे रुपये, दुर्वेश दळवी यांच्याकडून गणेशाला दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. लीलाधर निर्गुण यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. गणेश परब याला श्याम कदम यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. गणेश परब याला श्याम कदम यांच्याकडून पाचशे रुपये, दिनेश बोंबटकर यांच्याकडून पाचशे रुपये, राम कदम यांच्याकडून तीनशे रुपये, अमित कदम यांच्याकडून दोनशे रुपये, दुर्वेश दळवी यांच्याकडून दोनशे रुपये, लीलाधर निर्गुण यांच्याकडून दोनशे रुपये असं पारितोषिक गणेश परब याला आलेलं आहे. मनीष निर्गुण यांच्याकडून दोनशे रुपये. कोणाला? कुणाल निर्गुण यांच्यासाठी दुर्वेश दुर्वेश दळवी यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. कुणाल.
बंद कर लगेच.
सुशील कदम यांच्याकडून सिद्धिकृपा वाघेश्वर बोंबटकरपाडा, सिद्धिकृपा वाघेश्वर बोंबटकरपाडा हा जर संघ जिंकला तर सुशील कदम यांच्याकडून सात किलो मटण देण्यात येणार आहे. सात किलो बोकडाचं मटण सुशील कदम यांच्याकडून जाहीर करण्यात आलेलं आहे. किरण हरवळे यांच्याकडून गणेश परब याला पाचशे रुपये आणि भावेश परब याला पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.